हजरत टीपू सुल्तान की महाविकास आघाडीचा मशाल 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 मशाल.
देवळात घंटा बडवणारा मला हिंदू नको. अगदी मुस्लिम सुद्धा आज शिवसेनेसोबत का येत आहे? कारण आपलं आपलं हिंदुत्व वेगळं आहे. पण आमचं हिंदुत्व आणि तुमचं हिंदुत्व याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुमचं ते हिंदुत्व आम्ही मानायलाच तयार नाही आहोत.
rahul gandhi यांनी हिंदूंबद्दल गरळ ओकली, संजय राऊत यांनी त्याचं समर्थन सुद्धा केलं. मात्र हे समर्थन करत असताना संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्ष म्हणजे हिंदुत्व नाही, अमित शाह आणि नरेंद्र मोदी म्हणजे हिंदुत्व नाही. उद्धव ठाकरे तर नेहमीच सांगतात तुमचं हिंदुत्व वेगळं, आमचं हिंदुत्व वेगळं. यांचं हिंदुत्व काय? हज हाऊस बांधणे, मैदानांना उद्यानांना टिपू सुलतानचं नाव देणे. ज्याप्रमाणे संजय राऊत म्हणतात की भारतीय जनता पक्ष म्हणजे हिंदुत्व नाही, त्याचप्रमाणे उबाठा गट म्हणजे हिंदुत्व अजिबातच नाही. उबाठा गट, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत म्हणजे मराठी माणूस नाही. हे चौघ जण म्हणजे mumbai नाही, हे चौघ जण म्हणजे maharashtra नाही. तुम्ही महाराष्ट्राचे ठेकेदार नाही आहात. आमचं हिंदुत्व असं नाही, आमचं हिंदुत्व तसं नाही असं नेहमी म्हणतात. मात्र नेमकं हिंदुत्व यांचं कसं आहे हे कधीच सांगत नाहीत. यांना भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व मान्य नाही, यांना शेंडी जानव्याचं हिंदुत्व मान्य नाही, यांना मंदिरामध्ये जाणाऱ्या हिंदूंचं हिंदुत्व मान्य नाही, यांना वारकरी मान्य नाहीत. EKNATH SHINDE, उद्धव ठाकरे आणि उबाठाबद्दल जे काही बोलले ते शंभर टक्के खरं आहे. उबाठा गटाची आता पूर्णतः काँग्रेस झालेली आहे. rahul gandhi यांनी बेशरमपणाचा कळस गाठत असं विधान केलेलं आहे की हिंदू हिंसक आहेत. वयाची पन्नाशी ओलांडून देखील पोरकटपणाची विधानं करणाऱ्या rahul gandhi यांना पुन्हा एकदा आठवण करून द्यावी लागेल की हिंदू हिंसक नाहीत, ते सहिष्णू आहेत. म्हणूनच तुमची ही असली फालतू आणि बेताल बडबड सहन केली जाते. तुमच्या वडिलांचा आणि तुमच्या आजीचा घातपात हा हिंदूंनी घडवून आणलेला नव्हता. कुठल्याही दंगलीची सुरुवात ही हिंदूंकडून कधीही केली जात नाही. देशामध्ये अराजकता निर्माण करण्याचं काम हिंदूंकडून कधीही केलं जात नाही. ते कोणाकडून केलं जातं हे अख्ख्या जगाला माहीत आहे. पाच राज्यांमध्ये नजीकच्या काळात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर rahul gandhi पुन्हा एकदा जातीपातीचं धर्माचं विष कालवून दंगली घडवून आणतात की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्यांच्या ह्या असल्या वागण्याला उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचं समर्थन आहे. तेव्हा या लोकांचा हा डाव वेळीच ओळखा मित्रांनो. या लोकांना आपलं मानण्याचं काहीच कारण नाहीये, कारण हे आपल्याला कधीच आपलं मानत नाहीत. यांच्यासाठी आता आपली लोकं म्हणजे वेगळी लोकं आहेत. शांतताप्रिय समाजाची लोकं यांच्यासाठी आता आपली झालेली आहेत. तेव्हा तुमचा आणि तुमच्या पिढीचा भविष्याचा विचार करा आणि होता होईल तितकं या हिंदू द्वेष्टांपासून लांब राहा.
जहाल हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. या दोन्हीही यूट्यूब चॅनलवरून आम्ही हिंदुत्वाचा विचार आणि maharashtra धर्म पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत, ज्यासाठी तुमच्या पाठिंब्याची, सहकार्याची आणि मदतीची नितांत गरज आहे. तेव्हा आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला यावर तुमचं मत काय आहे हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.